आजचा हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे दोन हजार चोवीसमधील एकतीस डिसेंबरचा आजचा दिवस आहे. तर आता उद्यापासून दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे आणि उद्या असणार आहे बुधवार. तर म्हटलं चला आपण नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी देवघरामध्ये नवीन वस्तू बनवूया. तर शुभ्र वस्त्रांनी आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे नवीन वर्षाची आणि हे नवीन वर्ष सगळ्यांना खूप आनंदमयी जाणार आहे अशी मी देवांकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. सकाळी दिवस उगवल्यापासून आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरामध्ये करत असतो, पण मी आज ठरवलं होतं, म्हणजे तसं तर मी बऱ्याच दिवसापासून चाललं होतं माझं, पण कसं टाईम टायमाचं ॲडजस्टमेंट असतं आणि त्याच्यानुसारच आपण आपल्या घरामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या करत असतो. तर आज सकाळची जी दिनचर्या आहे ती झाली आणि म्हटलं चला आता आपल्याला आसन बनवायचं आहे, ते म्हणजे चौरंगासाठी. तर ते बनवायचं आहे. तर म्हटलं आता नवीन वर्ष येणार आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण देवघरामध्ये सगळे जी वस्त्र आहेत अंथरण्याची म्हणा किंवा चौरंगावरील आसन म्हणा, अगदी सुंदर आणि शुभ्र असं असावं म्हणून मी आज तेच तुम्हाला दाखवणार आहे. तर मी कशा पद्धतीने ते बनवलेलं आहे. हल्ली मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर डिझायनर असे आसन मिळायला लागलेले आहेत आणि आपण ते परचेससुद्धा करतो. परंतु काय होतं, काही दिवसांनी ते लवकर खराब होतात, कारण त्यांचं जे वेल्वेटचं कापड असतं ते थोडंसं वेगळ्या क्वालिटीचं असतं. म्हणून म्हटलं आपण आता घरच्या घरी का असेना आसन वगैरे किंवा चौरंगावर टाकण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी बनवूया. तर माझे व्हिडिओ याबद्दलचेच असतात, तुम्हाला ते आवडतातसुद्धा, म्हणून मला आता बऱ्याचशा कमेंटसुद्धा यायला लागलेल्या आहेत आणि तुमच्या या सपोर्टमुळेच मी आता नवीन नवीन व्हिडिओज बनवायला लागलेली आहेत. असेच माझे सबस्क्रायबर वाढायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, कारण जे काही मी व्हिडिओज बनवते त्यामार्फत तुमचाच फायदा आहे. कारण आपण कमी खर्चामध्ये खूप सुंदर सुंदर वस्तू आपल्या घरामध्ये बनवू शकतो आणि दोन पैसे शिल्लकसुद्धा ठेवू शकतो. तर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपण बरंचसं काही शिकूया. दोन हजार चोवीस वर्षसुद्धा खूप सुंदर गेलेलं आहे आणि खूप नवीन सबस्क्रायबर जोडल्या गेलेले आहेत आणि काही नवीन मैत्रिणीसुद्धा मिळालेल्या आहेत. सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे मी. असाच सपोर्ट असू द्या माझ्या पाठीशी तुमचा. तर आता चला मी जे काही आसन बनवणार आहे म्हणजे चौरंगावर टाकण्यासाठी बनवायचं आहे. याच्या आधीसुद्धा मी बरंचसं काही बनवलेलं आहे, पण म्हटलं नवीन बनवायचं आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपण देवघरापासूनच करूया म्हटलं, तर त्याकरिता मी शुभ्र वस्त्र बनवणार आहे. तर जे चौरंगाचं आसन आहे तर अशा प्रकारे मी कटिंग करून घेतलं.
तर सुरुवातीला जो चौरंग असतो ना, तर चारही बाजू त्याच्यात समान असतात. तर आपल्याला चौकोन असं कापड कट करून घ्यायचं आहे. तर माझा हा एकोणावीस बाय एकोणावीसचा असा चौकोनी आहे आणि त्याच्यानुसारच मी कटिंग करून घेतलं. ज्यावेळेस आपण माप मोजतो तर कोणाला अर्धा इंच एक्स्ट्रा लागतं तर कोणाला एक इंच एक्स्ट्रा लागतं. तर हा एकोणावीस बाय एकोणावीसचा चौकोन होता, तर मी वीस बाय वीसचा कटिंग करून घेतला. कारण बघा मला एक इंच जास्त घ्यायचं आहे, कारण आपण ज्यावेळेस अस्तर लावू, अस्तर लावल्यानंतर शिलाई मारल्यानंतर मध्ये जर आपण शिलाई जर मारली आणखी डिझाईन म्हणून तर कापड आपलं हे कमी होऊन जातं. म्हणून मी त्याच्यामध्ये एक इंच वाढवा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे वीस बाय वीसचा चौकोन कट करून घेतला. आणि आता अस्तरसुद्धा याच्यामध्ये मी त्याच मापाचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी अस्तरच कटिंग केलेलं आहे, त्याच्यानंतर मेन कापड कटिंग करून घेतलं. कारण अस्तर जे आहे कॉटनचं असतं आणि ते ओढल्या जात नाही आणि ज्यावेळेस आपण कटिंग करतो एखादी वस्तू तर ते अगदी परफेक्ट येत असते. आणि वेल्वेटचं कापड थोडंसं कसं ओढल्यानंतर कमी जास्तसुद्धा होऊ शकतं, म्हणून कटिंग करत असताना मी वेल्वेटचं कापड शक्यतो थोडं जास्त घेते. ज्यावेळेस आपण शिलाई मारतो ना त्यावेळेस ते माप कमी जास्त होत नाही आणि अगदी चांगल्या प्रकारे होतं आणि एक्स्ट्रा जे कापड उरलेलं असतं आपण ते कटसुद्धा करू शकतो. तर बघा मी ज्यावेळेस कटिंग केली तर अशा प्रकारे फोल्ड करून घेतलं, कारण आपलं जे कापड आहे ते इकडे तिकडे हलवू नये म्हणून. आणि आपण समजा एका ठिकाणी बसून जर शिल असं कापड कटिंग केलं तर इझिली ते आपल्याला कट करता येतं. त्याच्यानंतर आता जी फ्रिल बनवायची होती तर त्याकरिता बघू शकता अशा प्रकारे माप मोजून घेतलं. आणि आता मी काय करणार, याच्यामध्ये एक इंच वाढवा घेणार आहे, कारण खालून आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि वरच्या बाजूला ते शिलाईमध्ये जाणार आहे. आणि फ्रिलसाठी आपण कापड किती घेणार आहे बघा, ज्यावेळेस आपण फ्रिल बनवतो तर आपल्याला फ्रिल जास्त घ्यावी लागते. तर चौरंगाचं पूर्ण चारही कोपऱ्यांचं जेवढं माप आहे त्याच्यात डबल आपण घ्यायचं आहे कापड किंवा दीडपटसुद्धा घेऊ शकतो. तर मी जे काही वेल्वेटचं कापड एक मीटर आणलेलं होतं मला ते पूर्ण लागून गेलेलं आहे. तर मी तेवढी उंची मोजून घेतली आणि जेवढाही माझा कपडा उरला तेवढा सगळ्या मी अशा प्रकारे चुन्या घेण्यासाठी वापरणार आहे. तर माझे असे चार पार्ट तयार झाले, तर नंतर ते जोडून घेईल मी आता. तर म्हटलं आता मला त्याला याला अजून ला डेकोरेट करण्यासाठी अशा प्रकारे मी नेटचं कापड आणलं होतं ते सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. तर पुढे तुम्ही बघालच खूप सुंदर प प्रकारे माझं हे चौरंगचं आसन तयार होणार आहे. तर बघा जी मशीन आहे ती मी अशी खिडकीजवळ ठेवलेली आहे आणि सूर्यप्रकाश म्हणा किंवा उजेड अगदी छान प्र पडतो. ज्यावेळेस आपण शिवणकाम करतो तर आपल्या मनालासुद्धा प्रसन्न वाटलं पाहिजे, अशा ठिकाणी आपली मशीन ठेवायची आहे. तर तशीच माझी ही पूर्व पश्चिम ठेवलेली आहे.
सुरुवातीला चौकोनी भाग जोडून घेतलेला आहे. तर अस्तर आपण आणि वरचा कपडा दोन्ही एका वेळेस एकसारखं ओढायचा. अगदी बघा आपण वरचं कापड सैल ठेवलं आणि खालचं जरी कपडा आपण अस्तरचा जरी ओढून ठेवला तरीसुद्धा चुन्या ह्या पडू शकतात. म्हणून आपण आपल्या हाताच्या म्हणजे दाब द्यायचा असा आणि त्याच्यानंतर शिलाई करायची असते. आणि जे काही आपलं कापड शिल्लक राहणार आहे नंतर आजूबाजूला निघालेलं ते अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आणि चौकोनी भाग शिवत असताना एका बा बाजूची थोडी जागा ओपन ठेवायची, म्हणजे साधारणतः दोन तीन एक इंच, कारण आपल्याला हे कापड आता उलटवायचं असतं म्हणून. तर चला म्हटलं आता फ्रिल वगैरे बनवून घेऊया. तर अशा प्रकारे मी चुनट घेतलेले आहेत, साधारणतः एक एक इंचावर मी छोटे छोटे अशा चुन्या करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर याच्यावर मला जे मी कापड आणलेलं आहे नेटचं ते सुद्धा डबल लावून घेणार आहे आणि नंतरच चौकोनी जो भाग आहे त्याला लावायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तयार करून घेतलं. चौकोन तयार झाल्यानंतर मी त्याला क्रॉसमध्ये परत शिलाई मारून घेतलेली आहे, कारण वरचं आणि खालचं कापड असं एकसारखं राहायला पाहिजे म्हणून. त्याच्यानंतर जे काही नेटचं कापड मी कटिंग केलं होतं त्याच्या अशा प्रकारे चुन्या करून घेतल्या. तर अगदी थोड्या थोड्या काही काही अंतरावरच केलेले आहे. आणि आता जे मेन कापड आपण घेतलं होतं त्याच्यावर अशा प्रकारे ठेवून दोन्ही एकत्र जोडून घेणार आहे, कारण आता आपल्याला चौकोन भागालाही जोडायचं आहे. अशा प्रकारे चौरंगावर जे आसन तयार केलं होते रेडी झालेलं आहे. आता आपण याचं मेजरमेंट बघूया किती आलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे शिवून एकोणवीस बरोबर आलेलं आहे, म्हणजे एक इंच बरोबर हे शिवण्यामध्ये गेलेलं आहे. तर बघा काळजीपूर्वक जर शिवलं तर अगदी छान प्रकारे आपलं आसन तयार होतं. त्याच्यानंतर आता वरती टाकण्यासाठी एक आसन बनवायचं आहे. तर मी असं प्रिंटेड आणलं होतं व्हाईटमध्ये वेल्वेटचं, तर त्याचं आता बनवूया. तर यालासुद्धा मी चौकोनी अस्तर आणि हे चौकोनी कापड असं एक म्हणजे वीस बाय वीसचंच कट केलं हे सुद्धा, कारण एक इंच शिवण्यात जाणार आहे. आणि याचीसुद्धा एक बाजू ओपन ठेवली होती. आणि आता हे लेसेस आणलेले आहेत, तर याच्यापैकीच एक लेस लावायची आहे. तर म्हटलं चला आता गोल्डन कलरचीच लेस याला लावूया, कारण दिसायला अगदी सुंदर दिसेल. तर बघा साईडनी अशा प्रकारे ही लेस लावणार आहे. तर लावत असताना आपण कोपऱ्यावर सुई आणायची आणि अशा प्रकारे पूर्ण लावून घ्यायची. आणि बघा अशा प्रकारे फोल्ड केल्यानंतर बरोबर एकसारखं छान चौकोन तयार होतो. तर चला आता बघूया, हे पहिलं जुनं आसन आहे, आता नवीन आसन कसं दिसतं ते बघूया. आणि खूप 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 सुंदर झालेलं आहे आणि मला तर इतकं आवडलं ना, कारण मी खूप काळजीपूर्वक अगदी मापं घेऊन तंतोतंत हे शिवलेलं आहे आणि दिसायला अगदी सुंदर झालेलं आहे. तर व्हाईट याच्यावर मी गोल्डन टिकली असलेलं नेटचं कापड लावलं आणि जो वरचा चौकोन तयार केलेला आहे बघू शकता, तर गोल्डन आणि व्हाईट हे सुद्धा कॉम्बिनेशन अगदी सुंदर झालेलं आहे. तर उद्याचं जे थीम आहे माझं पूर्ण व्हाईट आणि गोल्डन असंच असणार आहे. ज्याप्रमाणे मी देवघरामध्ये व्हाईट थीम ठेवली, गोल्डन थीम ठेवली, त्याचप्रमाणे हॉलमध्ये सुद्धा केलेला आहे. तर तो कोणता बदल आहे तुम्हाला जर हे बघायचं असेल तर उद्याचा येणारा व्हिडिओ नक्कीच बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि दिलेली माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका येणाऱ्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. एक जानेवारी दोन हजार पंचवीस.